मस्त आपल्या कुरड्या इथे तळून झालेल्या आहे आणि छान दिसत आहे ना पांढऱ्या शुभ्र. तर हे बघा कुरड्याची साईज मस्त तेलामध्ये फुलले आहे.
सध्या आता उन्हाळीच्या वाळवणीच्या पदार्थांना सुरुवात तर झालेलीच आहे आणि बऱ्याच ताईंना कुरडई करायला जमत नाही. आता आपल्याकडे कुरडई पण मिळणार आहे. तर खूप छान अशा मस्त पांढऱ्या शुभ्र आणि साईजने तुम्ही बघू शकता अशा मोठ्या मोठ्या कुरडई केलेल्या आहे माझ्या बहिणीने, संध्याने. संध्या आली होती कुरडया करून, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. आणि त्याच कुरडई इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यात येत आहे. तर ह्या कुरडया आहे ना वाळायला दोन दिवस लागतात, कारण कुरडई कडकडीत उन्हामध्ये वाळवली जाते, त्यानंतरच ती मग तळायची असते. तर आता ही कुरडई इथे पिशवीमध्ये भरून वजन काट्यावरती ठेवलेली आहे वजन करण्यासाठी, कारण आम्हाला पूर्ण खर्च बजेट सर्व काही काढायचं होतं. मग संध्या आली होती कुरडई घेऊन, तर कुरडया मोजल्यानंतर एक किलोमध्ये कुरडई पंचेचाळीस भरली. तर अशा प्रकारे आम्ही सर्व काही हिशोब काढत होतो, पण किलोच्या भावात न देता आम्ही मग शेकड्याच्या भावात द्यायचं ठरवलं. तर किलोमध्ये कुरडई पंचेचाळीस भरते आणि शेकड्यामध्ये कुरडई शंभर असते.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. हळद घेऊन आले का? एकदम बारीक केली का पण? हळदी पावडर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई हळदी पावडर पण मिळेल का, तर हळदी पावडर पण मिळणार आहे. मी सुरुवातीला एकच किलो हळद तयार केली आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे कशी केली. सर्व काही रेसिपी सुवर्णास किचन चॅनलवर येतील, तर तेव्हा तुम्ही बघा. आता हळद पावडर पण आपल्याकडे मिळणार आहे यापुढे. तर बऱ्याच ताईंनी मला आहे ना कॉन्टॅक्ट नंबर द्या, मोबाईल नंबर द्या, खूप साऱ्या कमेंट्स रोजच्याच येतात. तर म्हटलं चला आता रोजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना इथे स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय ना त्याच नंबरवरती कॉल करा. मसाल्यांसाठी फक्त मसाले, हळद पावडर याच्यासाठीच करा. कुरडईसाठी व्हॉट्सअप नंबर दुसरा असणार आहे, मी तोही तुम्हाला दाखवणार आहे. पण सध्या आता इथे कढईमध्ये तेल खूप तापलंय आणि तुम्हाला कुरडई तळून दाखवायची आहे. संध्या आली होती कुरडया घेऊन, तर तिने दाखवलं मोजून पण तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे मी, ते कसं काय केलं, आम्ही बजेट काढलं आहे. तर आज तुम्हाला मस्त ह्या कुरडया मी तळून दाखवते. तर बघू चला, तेल तापलंय, कुरडई तळून.
मस्त आपल्या कुरड्या इथे तळून झालेल्या आहे आणि छान दिसत आहे ना पांढऱ्या शुभ्र. तर हे बघा कुरड्याची साईज मस्त तेलामध्ये फुलले आहे. तर आता बऱ्याच ताईंच्या खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, ताई कुरडईचा भाव सांगा, काय किलो, सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. पण त्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा, नाहीतर पुन्हा कमेंट येतात किती किलो दिल्या, काय किलो दिल्या आणि कसा रेट आहे, सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे कुरडईबद्दलचं. तर आता तुम्हाला माहितीच आहे माझं मसाल्यांचं खूप काम चालू आहे, जास्त सध्या लोड तर खूप आलेला आहे, त्यामुळे मसाले सोडून मी पापड कुरडई करू शकत नाही. म्हणजे घरात मला रेसिपी करायची त्याला पण वेळ भेटत नाही मला, पण मी वेळ काढून जसं मला जमल तसं मी करणारच आहे. पण कुरडई कुरडई करायची म्हटली तुम्ही व्हिडिओ बघितलाय, खूप साऱ्या लोकांची गरज असते कुरडई करायला. आणि तुम्हाला माहिती आहे सध्या मी एकटीच आहे आणि राहुल राहुलचे पप्पा आता सध्या मसाल्याच्या कामांमध्ये खूप बिझी आहे. तर त्यासाठी मग मी असं ठरवलं की माझी बहीण संध्या, असं समजा की संध्या आणि मी आम्ही दोघी सेमच आहोत, प्रत्येक गोष्टीमध्ये ती माझ्या इतकी हुशार आहे. म्हणजे कुरडईच्या बाबतीत तर ती माझ्या पुढे एक पाऊलच आहे असं समजा, कारण ती दरवर्षी एक पोत्याच्या म्हणजे शंभर किलोच्या कुरडाई ती बनवत असते नातेवाईकांसाठी. तर तिला जास्त प्रॅक्टिस आहे कुरडाईमध्ये. मी पण करते, माझी पण कुरडाई छानच असते, पण माझ्यापेक्षा तिला प्रॅक्टिस खूप झालेली आहे. आणि तिच्या इथे कसं मोकळं वातावरण आहे, सर्व काही तिच्या घरातले व्यक्ती तिला मदत करू लागतात आणि शेती पण करते ती. तर तिला बोलली की बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत आहे कुरडाई करशील का तू, तर मग तिला बोलली मी, तर ती लगेच तयार झाली. ती म्हणे ठीक आहे मी करेल. आता दोन महिने सध्या सीझन असतो ना कुरडाई पापडचा, तर तिला म्हटलं तू कुरडाई जरी नुसती करून दिली तरी चालेल. तिला शेती पण बघावी लागते, रोज ती बाजारात पण जाते, तिचा माळी असतो म्हणजे भाजीपाला असतो तिचा, तो पण ती संध्याकाळी पाच वाजता घेऊन जाते. तिच्या मागे पण बरंच काम राहतं, तरी पण ती तुमच्या सर्वांसाठी कुरडई तयार करायला तयार झाली आहे. तर आम्ही काल आहे ना दिवसभर बजेटच काढत होतो, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत होत्या की ताई काय किलो कुरडई आहे. तर असं ठरलं आता आमचं की किलोचा भाव नाही लावणार आहे आम्ही, कारण किलोमध्ये आम्ही कुरडई मोजली ना पंचेचाळीसच कुरडई तिथे भरली. कुरडईची साईज पण मोठी आहे ना, तर पंचेचाळीस कुरडई भरली. तर मग मी तिला बोलली की आता किलोचा भाव आपण लावला, त्यात बॉक्सचं पण वजन त्यामध्ये, कारण कुरिअरवाले काय बोलले की आम्ही बॉक्सचं पण वजन धरतो, अर्धा किलो बॉक्स असो नाही तर पावशेराचा बॉक्स असो, पण भाव तिथे किलोचाच धरला जातो. म्हणजे समजा आता पन्नास रुपये किलो कुरिअरचा भाव आहे एक किलोच्या मागे समजा, तर
खोक्याचा जो भाव, आता खोकं जरी अर्धा किलोचं पाचशे ग्रॅमचं जरी खोकं असलं किंवा अडीचशे ग्रॅमचं खोकं भरलं ना तरी पण ते काय करतात, पन्नासच रुपये घेतात, किलोच्याच भावात ते बॉक्सचं वजन घेतात. तर मग आता आमचं दोघींचं असं ठरलंय की किलोने ह्या कुरडई विकायच्या नाही, तर ही कुरडई आता शंभर म्हणजे शेकड्याच्या भावामध्ये आम्ही विकायला सुरुवात करणार आहे. तर म्हटलं शेकड्याने विकली तर परवड, तुम्हालाही परवडेल आम्हालाही द्यायला परवडेल. आता शेकडा म्हणजे शंभर कुरडई, शंभर कुरडई म्हणजे ती भरते दोन किलोच्या पुढे, कारण आम्ही जेव्हा मोजली ना पंचेचाळीस कुरडई एक किलोमध्ये बसली, मग आम्ही एक किलोच्या दुप्पट म्हणजे दोन किलो मोजली तर त्या नव्वद भरल्या. मग ती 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 काय बोलली, नव्वद कशा काय द्यायच्या, मग आपण दहा कुरडई टाकून शंभरचाच भाव ठेवू, म्हणजे दहा कुरडई मागे म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा येत आहे ना. तर मग मी तिला बोलली की ठीक आहे शंभर कुरडई आपण बॉक्समध्ये पॅकिंग करू, प्लस बॉक्सचं वजन जे काय असेल ते पाचशे ग्रॅम असो सातशे ग्रॅम असो, कारण त्या दिवशी म्हणजे आम्ही मोजलं ना तर ते छोटं बॉक्स होतं, त्यामध्ये फक्त पंचेचाळीस किलो कुरडई बसली, पंचेचाळीस सॉरी पंचेचाळीसच कुरडई बसली, तर ते छोटं बॉक्स होतं. तर आता आम्ही असं ठरवलं की शेकड्याच्या या रूपात आपण कुरडई विकू, म्हणजे शंभर कुरडई एका बॉक्समध्ये भरेल. तर तिला बोललं बोलली मी की आता तू बॉक्स घेऊन ये थोडंसं मोठं, त्यामध्ये आपण शंभर कुरडई टाकू, बॉक्सचं वजन पाचशे ग्रॅम भरतं की सातशे ग्रॅम भरतं माहीत नाही, जेव्हा भरेल तेव्हा तुम्हाला समजेलच ते, कारण बॉक्स पण तुम्हालाच असणार आहे तो, जेव्हा तुमच्याकडे कुरडई येईल ना तुम्हाला तो बॉक्स राहणार आहे, बॉक्सचे प्लस वीस रुपये त्यामध्ये लागले जाणार आहे. कोणी ताई शंभर घेतील, कोणी दोनशे घेतील, कोणी अडीचशे घेतील, दीडशे घेतील, चालेल तुम्हाला जितक्या पाहिजे तितक्या चालतील. पण मग कसं आहे बॉक्सचं वजन कुरिअरवाले धरतात ना, तर ते बॉक्सचं पण वजन आम्हाला त्याप्रमाणे पैसे द्यावे लागतील तिथं. आणि समजा आता कुरडई एक किलो आहे, बॉक्स अर्धा किलो भरला तरी पण ते काय करतील, कुरडईचे पन्नास रुपये बॉक्सचे पन्नासच लावतील, म्हणजे ते तिथं आमच्या कुरिअरचे जातील शंभर रुपये. आणि आपलं बॉक्स पण तुम्हालाच राहणार आहे, तर तुम्हाला बॉक्सचे पण म्हणजे बॉक्स वीस रुपयाचं एक आहे असं समजा, तर बॉक्सचे पैसे पण आम्हाला द्यावेच लागणार आहे, कारण आता एवढे बॉक्स आणायचे म्हटलं होते काही विकतच आणावं लागणार आहे. सर्व काही पॅकिंग तुमच्यापर्यंत व्यवस्थित आली पाहिजे, कारण कुरडईची पॅकिंग केल्यानंतर ती तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल याचे आम्ही लक्ष म्हणजे काळजीच घेणार आहोत. पण आता कुरिअरवाले कसं करतात, बॉक्स थोडी फेकझोक करतात ना, ती रिस्क असते थोडीफार, पण कुरडई थोडी जाड असल्यापैकी ती काही एवढी लगेच मोडणार नाही. तर पॅकिंगमध्ये तुम्हाला कुरडई येतील बॉक्सच्या, पण इथं समजा जवळपास सिन्नरमध्ये द्यायचे आहे, मग ते आपण पिशवीमध्ये पण देऊ शकतो जवळच्या कस्टमरला, पण तुम्हाला लांब द्यायचे आहे ना, त्यामुळे त्या बॉक्समध्येच द्यावं लागणार आहे. तर बॉक्स बॉक्स आणि कुरिअरचं धरून शंभर रुपये ते एक्स्ट्रा होतात ना. तर आता ती काय बोलली, आपण आठशे रुपये रेट तर कुरडईचा लावणार आहे, पण कुरिअरचं कुरडईचा रेट आठशे रुपये किलो, पण कुरिअरचा रेट शंभर रुपये त्यामध्ये.
तर मग मी तिला बोलली ठीक आहे आपण आहे ना. मग ती बोलली मला की खर्च वगैरे जाऊन तिला काही दोन एकशे रुपये काय म्हणजे असेल तिचा प्रॉफिट तिला तर भेटायलाच पाहिजे, कारण मेहनत पण खूप आहे तुम्ही बघितली. तर कुरडईचा रेट आपला नऊशे रुपये राहणार आहे. बॉक्स कुरिअर चार्ज त्याच्यामध्येच असला जाईल, तुम्हाला ते काही द्यायची गरज नाही, तुमच्या घरपर्यंत कुरडई येऊन जाईल. ज्या पण ताईंना परवडेल त्यांनी ऑर्डर करा. मोबाईल नंबर इथे स्क्रीनवरती दिसतोय ना तुम्हाला, तो संध्याचा नंबर आहे. तर कॉन्टॅक्ट तिलाच करायचा आहे, मला कुरडईविषयी बोलायचंच नाही अजिबात, कारण कुरडईचं बोलायला सुद्धा माझ्याकडे वेळ नाही. इथे स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय, व्हॉट्सअप नंबर आहे तो, त्या नंबरवरती तिला कॉल करा, मेसेज करा, ती तुम तुमच्याशी बोलेल, तुम्हाला भाव सांगेल, सर्व काही ती तुम्हाला सांगेल. फोनपे करा तिला, कोणता नंबर फोनपे तिचा असणार आहे तो पण ती तुम्हाला सांगेल. तर सर्व काही कुरडईच्या बाबतीत तुम्हाला जे, जे काही बोलायचंय ना ते ह्याच नंबरवर बोला आणि तिला कॉन्टॅक्ट करा, कारण मला कुरडईचं काहीच विचारू नका, मी सांगते, कारण मला मसाल्यांसाठी बरेच कॉल येतात तर आम्ही कॉल सुद्धा उचलत नाही, कारण एवढा वेळच नसतो. राहुल मेसेजवरतीच सर्व काही डिटेल्स पाठवत असतो, बोलत असतो. बऱ्याच ताईंना सांगितलंय कॉल करू नका, पण तरी पण काही ताई कॉल करताय, तर कॉल शक्यतो करू नका. मसाल्याच्या बाबतीत सुद्धा मेसेज करा, हाय जरी टाकला तर पूर्ण लिस्ट तुम्हाला सेंड होते आपोआप, कारण तसं आम्ही केलेलं आहे. तुम्ही नुसता हाय टाकला ना तरी तुम्हाला पूर्ण लिस्ट तुमच्यापर्यंत येते की कोणता मसाला काय किलो आहे, असं सर्व काही डिटेल्स येतात. तर शक्यतो कॉल करू नका. आणि कुरड्याच्या बाबतीत माझ्याशी न बोलता माझी बहीण म्हणजे तिचा नंबर आहे जो स्क्रीनवरती दिला आहे मी तुम्हाला, त्यावरती कॉन्टॅक्ट करा, ती तुम्हाला सर्व काही डिटेल्स सांगेल, दाखवेल. आणि तिची कुरडई एकदा घेऊन बघा, शंभरच घ्या तुम्ही सुरुवातीला, तळून बघा, मग तुमच्या नातेवाईकांना कोणाला घ्यायच्या असल्या तर तिच्याशी पुन्हा कॉन्टॅक्ट करा, कुरडई घेऊन बघा, तळून बघा, खाऊन बघा आणि तिला कॉन्टॅक्ट करा. तर आता तुमचे बरेच प्रश्न मिटले असेल. नऊशे रुपये शंभर कुरडई, नऊशे रुपये शेकडा समजलं असेल तुम्हाला आता. तर ज्या ताईंना घ्यायच्या त्यांनी कुरडई ऑर्डर करू शकता. आता सध्या तिची सुरुवात रोजची चालूच आहे, रोजची ती कुरडई करतेच आहे. तिने तिच्या मदतीला सुद्धा एक दोन ताईंना लावलेले आहे, कारण एवढं सर्व करायचं म्हटल्यावर दोन तीन माणसांचं काम नाहीये, तर त्यांना पण रोजगार द्यावा लागतो. आता तुमच्या सर्व काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असेल. तर ज्या पण ताईंना कुरडई ऑर्डर करायची ऑनलाईन तर त्यांनी नक्कीच या स्क्रीनवरती जो काही नंबर आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. थंबनेलवरती पण तुम्हाला एक नंबर दिला जाईल, तर तोच नंबर असणार आहे. कॉन्टॅक्ट करा आणि विचारा. आणि आपल्या मसाल्याचा जो व्हॉट्सअप नंबर आहे ना तो वेगळाच असणार आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता फक्त मसाल्यांसाठी, आणि कुरडईसाठी वेगळा व्हॉट्सअप नंबर आहे. तर आता हे सर्व काही तुमच्या लक्षात आलंय. आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पुन्हा नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.